I News.
सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात केवळ सहा ते सात रुपये दर मिळत असून उत्पादन खर्च प्रति किलो सतरा ते वीस रुपयेपर्यंत पोहोचला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींमध्ये भर पडत आहे. शेतकरी संघटनांनी वारंवार नाफेड आणि एन सी सी एफ यांना देशांतर्गत कांदा विक्री थांबविण्याचे आवाहन केले होते. मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याने आज उमराणे शिवारात शेतकरी रस्त्यावर उतरले. रयत क्रांती शेतकरी संघटना आणि शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना यांच्या वतीने उमराणे शिवारात लासलगाव येथे रॅकमध्ये लोड करण्यासाठी जात असलेला नाफेडचा कांदा भरलेला ट्रक थांबविण्यात आला. यावेळी शेतकरी कार्यकर्त्यांनी ट्रक चालकाचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला आणि गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन नोंदवले.
जिंदाबाद, जिंदाबाद! कांदा आमच्या हक्काचा, कांदा आमच्या हक्काचा! कांद्याला रास्त भाव, कांद्याला रास्त भाव! शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा!
यावेळी शेतकरी संघटनांनी स्पष्टपणे चेतावणी दिली की उद्यापासून नाफेडचे ट्रक रस्त्यावर दिसल्यास ते ट्रक पेटवले जातील. ट्रान्सपोर्ट मालक आणि चालकांनी यापुढे नाफेडचा कांदा लोड करू नये अशीही कळकळीची विनंती करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की हा लढा गांधीगिरीने सुरू झाला असला तरी भविष्यात गनिमी कावाने पावले उचलले जातील. या आंदोलनात रयत क्रांती शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, रयत क्रांती संघटनेचे मयूर नेरकर, विठ्ठल महाजन, देविदास अहिरे, भास्कर बागुल, शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्यासह शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.
आज नाशिक जिल्ह्यातील नाफेड चे रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत त्या ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा. या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहेत, उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे, याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे. आणि नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत. आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना आणि नाफेडच्या गोडाऊनधारकांना विनंती करतो की उद्यापासून हा नाफेडचे जे ट्रक किंवा नाफेडचे जे कं कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत, रॅक भरणार आहेत, या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला उत्पादन खर्च इतका दर मिळत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफने हा उद्योग करू नये. आणि नाफेडचे ट्रक, माझा नम्रपणे विनंती आहे सगळ्या मालकांना आणि ड्रायव्हरांना की तुमचा ट्रक नाफेडच्या गोडाऊनवर घेऊन जाऊ नका. व्यापाऱ्याचे गोडाऊन असतील तिथं खुशाल तुम्ही भरा, परंतु नाफेड आणि एन सी सी एफच्या गोडाऊनवर भरू नये, ही नम्र विनंती मी या ठिकाणी करतो.
आज अ, आम्ही चार दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अल्टिमेट दिलेला होता आणि पूर्ण शेतकरी संघटना जेवढ्या आहेत महाराष्ट्रातल्या, आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्व संघटना एकत्र येऊन शेतकऱ्याच्या न्यायासाठी लढत आहे. आम्ही अल्टिमेट दिलेला होता की जर नाफेडचा कांदा बाजारात आला तर आम्ही ट्रक पेटल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही आज हा उमराणे शिवारात हा ट्रक आम्ही आज इथं हे केलेला आहे, पकडलेला आहे.
अडवलेला.
आम्ही जे मालक आहेत अ, नाफेडचे, ज्यांनी कांदा खरेदी केलेला ते मालक आणि जे च आपले स- ट्रक संघटनेचे मालक आहेत त्यांना आणि ड्रायव्हर आहेत इथे आमच्या यांना विनंती केली, आज तुम्हाला आम्ही तुमची गाडी जाऊ देतो, पण जर आम्हाला उद्या हा ट्रक किंवा बाहेर नाफेडचा माल गेला तर आम्ही तो पेट्रोलशिवाय राहणार नाही. हा आमचा प्रशासनाने हे घ्यावा, दखल घ्यावी.
दखल.
याच्या पुढे जो ट्रक पेटेल त्याला जबाबदार शासन राहील, आम्ही राहणार नाही. बोला बाबा.
माझी शासनाला विनंती आहे, जोपर्यंत शेतकऱ्याच्या चाळीमध्ये शिल्लक माल शिल्लक आहे, कांदा शिल्लक आहे, तोपर्यंत शे ना शासनाने त्यांचा नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत खरेदी केलेला का माल हा अ, बाजारात आणण्याचा मूर्खपणा करू नये. आणि परत जर अशा प्रकारची चूक सरकारने केली तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आणि योग्य तो अ, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे ट्रक जे आहेत या ट्रक अ, मालक चालकांना सुद्धा आम्ही एक अ, निर्वाणीचा इशारा देतोय की आपण कृपा करून नाफेड एन सी सी एफच्या गोडाऊनवर माल घेण्यासाठी जाऊ नये, अन्यथा पुढील होणाऱ्या कार्यवाहीस आपण स्वतः जबाबदार असाल. धन्यवाद.
शेतकऱ्यांच्या या शांततापूर्ण पण ठाम आंदोलनाची दखल शासनाने घ्यावी आणि त्वरित उपाययोजना करून नाफेडच्या देशांतर्गत कांदा विक्रीवर बंदी घालावी, अशी मागणी सर्व शेतकरी बांधवांकडून होत आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.